मुख्य वक्ता आदरणीय दर्शना मेश्राम मॅडम. मित्रांनो, दर्शना मेश्राम मॅडम यांनी सविस्तर अशी माहिती रमाईंच्या जीवनावर दिली. मी मगाशीच म्हटलं की रमाईंच्या जीवनाच्या दुःखाच्या तळाशी जेवढं जावं तेवढं आपण जात जातो, कारण तळ सापडतच नाही. अथांग दुःखाचा सागर म्हणता येईल असं चित्र रमाईंच्या जीवनामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. जेवढं बोलावं, जेवढं लिहावं, जेवढं ऐकावं, जेवढं वाचावं तेवढं कमी. या ठिकाणी सुंदर असं मार्गदर्शन या ठिकाणी मॅडमनी केलं. यानंतर कवी संमेलनाला सुरुवात करणार आहोत आपण. नंतर अध्यक्षांचं मनोगत घेऊया. कवी संमेलनाच्या सूत्रसंचालनासाठी मी विनंती करतो आदरणीय हृदय चक्रधर सरांना, ते कवी संमेलनाचं सूत्रसंचालन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
अतिशय संवेदनशील विषयावर कविसंमेलन होत आहे. मी कविसंमेलनाची सुरुवात करण्यापूर्वी रमाई गीतासाठी माननीय किशोर मेश्राम यांना विनंती करतो की त्यांनी रमाईवर आपलं अभिवादनपर गीत सादर करावं. यांचं स्वागत आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय इमो नारनवरे सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
हॅलो. आपले आदर्श महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आपण या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे माता रमाई स्मृती दिनानिमित्त, आजच्या कार्यक्रमाला लाभलेले अध्यक्ष माझे परम आदरणीय गुरुवर्य एमओ नारनवरे सर, विचार मंचावर उपस्थित सर्व लोक, आपण सर्वांना उपस्थितांना सुद्धा माझा संपूर्ण मैत्रीपूर्ण जय भीम, नमो बुद्धाय. या ठिकाणी आताच विचार मांडण्यात आले आणि त्या विचारामध्ये बरेच मी सुद्धा लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. ऐकूया तर आपण.
माता रमाई म्हणजे दुःख, दारिद्र्य आणि सततची उपासमार. तिने कधीही आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी अनुभवली नाही, तर बाबासाहेबांनी निवडलेल्या कार्याला आपलं संपूर्ण जीवन समर्पित केलं, अशी ती रमाई. अशी ती सेवा धन्य ती रमाई, तिची ती पती सेवा. धन्य ती रमाई, तिची ती पती सेवा. त्या रमाईचा आदर्श तुम्ही डोळ्यापुढं ठेवा. त्या रमाईचा आदर्श तुम्ही डोळ्यापुढं ठेवा. धन्य ती रमाई, धन्य ती रमाई, तिची ती पती सेवा. धन्य ती रमाई, तिची ती पती सेवा. त्या रमाईचा आदर्श तुम्ही डोळ्यापुढं ठेवा. त्या रमाईचा आदर्श तुम्ही डोळ्यापुढं ठेवा. आ आ शिलेची शिदोरी तिने उरी बांधली, तिने उरी बांधली. मिरची मीठ पिठाची भाकर रांधली, भाकर रांधली. काय सांगू रमा तुम्हा कशी नांदली, फाटलेली साडी चोळी तिने सांधली. चांदाच्या चांदणीला हो, चांदाच्या चांदणीला वाटे तिचा हेवा. चांदाच्या चांदणीला वाटे तिचा हेवा. त्या रमाईचा आदर्श तुम्ही डोळ्यापुढे ठेवा. त्या रमाईचा आदर्श तुम्ही डोळ्यापुढे ठेवा. धन्य ती रमाई, धन्य ती रमाई. अल्पवयी छत्र गेले आई बाबांचे, आई बाबांचे. याही देही याही डोई पाहिले पोरांचे, पाहिले पोरांचे. आडकाठी बनली ना त्या ज्ञानसागराची, घास भरविले प्रेमाने अस्ति पोर उपाशी. करुणेची शीतल छाया हो, करुणेची शीतल छाया अशी ती रमा, करुणेची शीतल छाया अशी ती रमा. त्या रमाचा आदर्श तुम्ही डोळ्यापुढे ठेवा, त्या रमाचा आदर्श तुम्ही डोळ्यापुढे ठेवा. धन्य ती रमाई, धन्य ती रमाई. शीलवान होती रमा, गुणवान होती, गुणवान होती. लंगड्याचा पाय होती रमा, मुक्याची माय होती, मुक्याची माय होती. मूकनायकाची ती छाव होती, प्रज्ञा सूर्याची ती नाव होती. दुःखावरी मात करुणी हो, दुःखावरी मात करुणी घडविले भीवा, दुःखावरी मात करुणी घडविले भीवा. त्या रमाईचा आदर्श तुम्ही डोळ्यापुढं ठेवा, त्या रमाचा आदर्श तुम्ही डोळ्यापुढं ठेवा. धन्य ती रमाई, धन्य ती रमाई, सची तिची पती सेवा. धन्य ती रमाई, तिची ती पती सेवा. त्या रमाईचा आदर्श तुम्ही डोळ्यापुढं ठेवा, त्या रमाईचा आदर्श तुम्ही डोळ्यापुढं ठेवा, त्या रमाईचा आदर्श तुम्ही डोळ्यापुढं ठेवा.
रमाईचा आदर्श आपल्या डोळ्यापुढेच आहे. एक रमाई कवी संमेलनाची पार्श्वभूमी करण्यासाठी थोडं निवेदन करतो. मी सुरुवातच एक जबरदस्त कवयित्रीपासून करणार, म्हणजे त्यांचं सरिताजी सातार्डे आपली कविता तर सादर करतील, त्यापूर्वी एक पार्श्वभूमी. रमाई, तू भेटलीस आकाशवाणीवर, मधुर आवाजात, करुण स्पंदनात, अक्षरशिल्प अजिंठ्यात, काळजाच्या वणव्यात, न मावळणाऱ्या अंधारात, अग्नीतल्या चांदण्यात, सौभाग्याच्या वादळात, करुणेच्या कवितेसारखी भेटलीस रमाई सूर्याच्या संसारात, नव्या विद्रोही पंढरपुरात. रमाई तू भेटलीस तेव्हा लेखणी फुलली कुठे आर्ततेची सदाफुली. रमाई तू भेटलीस पांढरा बोळीतून कुलकर्णीच्या बंगल्यात शिरताना, इंदोरला स्टाईलने जयभीम करताना, विस्कळलेल्या केसाने, रक्तळलेल्या वस्त्राने, अंगाने परत येताना, विटलेल्या नासलेल्या अन्नाचे चिरकूट बांधताना, झोपडीत ताणुल्यांना सोनुल्यांना घास भरवताना, दूर दूर चालत जायचं म्हणताना, बाबासाहेब घडवताना तू भेटलीस रमाई, लेखणी झाली कुठे आर्ततेची सदाफुली. रमाई तू भेटलीस मेडिकलमध्ये, TB वार्डमध्ये, वार्ड नंबर 39मध्ये ब्लॅक स्टोन फेकले नाहीत म्हणून जळत होतीस, दुःखाचा हिमालय पांघरत होतीस, आसवांचा अजिंठा खोदत होतीस, कुंकवातील सूर्यपण मिटवत होतीस, जीवनास नाकारत होतीस, मरणास स्वीकारत होतीस. तू भेटलीस रमाई तेव्हा लेखणी रडली कुठे होऊन आसवांची सदाफुली. रमाई तू भेटलीस रेशनच्या दुकानात, प्रॉब्लेम ऑफ रुपीच्या कुंचल्यात, प्रॉब्लेमच प्रॉब्लेम आहेत या इंडियात, मायभूमी देते मूल देत नाही चूल, तत्वासाठी संघर्ष करा, मराल तर मरा उपाशी मरा. भूक होऊन तू भेटलीस रमाई, लेखणी झाली कुठे भाकरीची सदाफुली. रमाई तू भेटलीस सिमेंट रोडवर गिट्टी फोडताना, आयुष्य लखतरताना, ध्येयास सांधताना तू भेटलीस रमाई लोखंडी पुलाखाली दोन्ही हात पसरताना, दीक्षाभूमीवर भीमगीते गाताना, एक हात हार्मोनियमच्या श्वासावर ठेवताना, दुसऱ्या हाताने स्तनाग्र पिळून बाळास दूध देताना, दुधाचा थेंब टपकत नव्हता तेव्हा लाल आसवे पाजताना, जयभीम नगरात कबाडी विकताना, निळा समुद्र प्रसवताना, शरीराची रांगोळी श्रमवताना तू भेटलीस रमाई MA B.Ed.च्या डिग्रीवर 3 टप्पर विकताना, बेकारी निर्मूलनाचा जाहीरनामा फाडताना, एम्प्लॉयमेंट एक्सचेंजला गुड नाईट देताना तू भेटलीस रमाई 6 डिसेंबरला बहिष्कृत भारताचे संविधानाचे आदर्श उद्ध्वस्त पाहताना. रमाई तू भेटलीस तेव्हा कधीही कुणीही पाणावली नाही आर्ततेची सदाफुली. हे छोटीशी कवितापर निवेदन होतं आणि एका दमदार कवी कवयित्रीने या रमाई काव्याभिवादनाचं आपण म्हणजे सुरुवात करणार आहोत. मी माननीय आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष इमो नार्वेकर सर यांना सरिताजी सातारडे यांचं स्वागत करावं आणि त्यांनी उडान होसलो की सूर्यबीजाची अंकुरे हे दोन अंक लिहिले आणि त्यांचं वक्तृत्व, त्यांची शैली, बोलण्याची पद्धत एक चांगला वक्ता आणि विचारवंत आपल्यामध्ये निर्माण होतात. त्या सरिता सातारडेजी यांचं स्वागत इमो नारवडेजी सर करतील अशी त्यांना विनंती करतो. समोर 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 म्हणजे.